मराठा समाजाला आरक्षण द्या हे आम्ही पहिल्यापासून म्हणतो, वेगळं द्या.
हम्म.
हे तुम्ही म्हणाल ते अगदी बरोबर आहे की ओबीसी मध्ये त्यांना दिल्यानंतर आमचं कमी झालं नाही हे कसं काय म्हणता येईल? तुम्ही काय आमचं काय सत्तावीस टक्के आहे तर वीस टक्के तर काय तुम्ही करू शकत नाही, सतरा टक्के तर काय दहा टक्के करू शकत नाही. परंतु याच्यामध्ये इथे समजा एक दोन कोटी लोक आहेत या सगळ्या आमच्या आता सतरा टक्क्यामध्ये, म्हणजे आहे चोपन्न टक्के, पण मी उदाहरण देतो तुम्हाला, चोपन्न टक्के म्हटलं म्हणजे सात आठ कोटी झाले.
हो.
आता त्याच्यामध्ये जे आहे ते लहान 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 घटक आहेत, भटक्या विमुक्त अमुक तमुक बंजारे, त्याच्यामध्ये हा एवढा मोठा समाज येऊन तिथे बसला की तो कुणाच्या तरी वाट्याचं घेणार ना.
अगदी.
म्हणजे दहा नोकऱ्या जर आम्हाला आमच्या वाट्याला आल्या असतील त्यातले दोन तर कमी होतीलच नक्कीच, किंवा शिक्षणाच्या बाबतीत काहीतरी फरक होणार. त्यामुळे तुमचं काही कमी झालं नाही म्हणायला सोपं आहे, कमी झालं नाही, पण आमच्या ह्याच्यात वाटत तरी झाल्यानंतर ते कमी झालं ना. दोन भाकरी आम्हाला खायला दिल्या होत्या आमच्या ताटामध्ये, आम्ही तिथे चौघेच होत खात होतो, तुम्ही आणखी दोघे आलेत की ते कमी होणार ना, आपोआपच कमी होणार.